नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील करारे Biden Agrovet या युट्यूब चॅनलवर आपल्याला विषय घेऊन आलोय, सोयाबीन या पिकावर केवडा रोगाचे नियोजन. केवडा म्हणजेच आपण त्याला Yellow Vein Mosaic म्हणतो, कोणी पिवळ्या रोग म्हणतो. पण या पिकावर केवडा या रोगाचे नियोजन आपल्याला करायचे असेल तर यासाठी सुरुवातीपासून एक काळजी घ्यायची महत्वाची. ती काळजी म्हणजे आपण वाण निवडताना जे वाण या केवडा रोगाला प्रतिबंधक आहे म्हणजे ते वाण आपल्याला यामध्ये निवडायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता मार्केटमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. आता जे एस तीनशे पस्तीस ही जी व्हरायटी आहे, गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून आपले शेतकरी लागवड करतात. तर या व्हरायटीवर सर्वात जास्त प्रमाणात केवडा Yellow Vein Mosaic हा आपल्याला आढळताना दिसतो आहे. लास्ट इयरमध्ये आपल्याला बघायचं झालं तर जे एस तीनशे पस्तीस, एम ए सहाशे बारा आणि के डी एस सातशे सव्वीस ही जी व्हरायटी आहे, या व्हरायटीवर आपल्याला जास्त प्रमाणात केवडा हा रोग आढळला. सोयाबीन या पिकावर केवडा रोग याचा जर आपल्याला प्रतिबंधित उपाय जर करायचा असेल तर यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण एखाद्या झाडावर आपल्याला याचे लक्षण आढळले तर ते झाड आपल्याला नष्ट करायचे आणि शेतापासून दूरच्या अंतरावर आपल्याला नेऊन ते टाकायचे आहेत. आणि दुसरा विषय म्हणजे सोयाबीनवर हा केवडा रोग हा विषाणूजन्य असून याचा सर्वात मोठा जास्त प्रसार हा पांढऱ्या माशीमुळे होतो. रस शोषक किडीचा याला सर्वात मोठा प्रसार करण्याचा माध्यम आहे. तर आपल्याला रस शोषण किडीचं नियंत्रण हे पहिल्यापासून करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला येलो ट्रॅप जे येतात, स्टिकी ट्रॅप, हे पण आपल्याला दहा ते पंधरा आपल्याला शेतामध्ये वापरायचे आहेत. त्याने पण आपलं योग्य नियोजन होतं. तर यासाठी मार्केटमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्राइड, थायमोथॉक्झान, लॅमडा सायक्लोथिन, बिप्रेबेन्झिन खूप सारे घटक मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आपण आपल्या जवळच्या विक्रेत्याला संपर्क करून योग्य औषधाची फवारणी करून आपण याचं नियोजन करू शकतो.